नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. हे बघा, गायूचं खेळणे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर गायूची तुम्ही अवस्था बघू शकता. गायूने काय काय खेळणे, बेडरूम जाऊन त्या कचरा रूम झालेला आहे त्याला सगळं. बघा, तिची बाहुली कशी पडली, गायूची पर्स बघा, दुसरी पर्स बघा, तिचे प्लेटा बघा. तिकडं तर इतकं घाण घाण करून ठेवले का नाही काय सांगायचं नाही. इतकं घर बरा घराची बरबादी करून ठेवली गायूने. सोनू पिलू, चुबेट पिलू, तू तू बात ही मत कर, तर आवाज में बहुत सुरीला आवाज है. तर चला, तुम्हाला दाखवते आता मी. आ तर का नाही ड्रेस खूप आलेत. तर ड्रेस कसले आलेत हे तुम्हाला दाखवते आणि कशाला आलेत. स्टँडवर लावलं, कशाला आले म्हणजे आता हम्म, हे सगळं सगळे का नाही ताईनी कुठंतरी ब्लाऊज शिवायला टाकलेला वाटतं, शिवलाय असा. आणि हा गळाच खूप लहान झालाय, म्हणजे पूर्ण इथं येतोय आणि त्यामुळं ना ताईंना तो गळा नाही आवडला. म्हणून ताई म्हटल्या की मला गळा नाही आवडला, म्हणजे गळा वर होतोय लई. म्हणून आता ह्याला खूप, तुम्हाला माहीत आहे ना, झंझट खूप असते बाई, खूप म्हणजे खूप. गळा हे शिवलेला ब्लाऊज जर बिघडला ना, त्याला दु सुधरवायचं लय महाभारत. आणि शिव आपण कटिंग करून डायरेक्ट शिवतो ना, ती लवकर कपडे शिवून जातात. तर चला, ताईंचं हे करायचं आहे. हे माप आहेत ताईंची लिहून घेतलेली. क्या कर रही है? अच्छा, मी साडीच्या फॉलवर, ताई आल्या तर मी साडीच्या फॉलवर मापं घेतली ताईंची तसेच. आणि हे दोन मीटर कपडा आणलाय अस्तरचा तुमच्या जावई बापूनी. हे दोन मीटर आहे. हे बघ, दोन मीटर रुन ही डबल फोल्ड आहे, डबल फोल्ड आणि इथून अशी आहे. तर चला, हे दोन मीटर लागतो टॉपला, ठीक आहे. तर आज थोडं मला बरं वाटेना, म्हणजे तब्येतीचं, थंड वाजते म्हणून स्वेटर घातलाय. तर हा ड्रेस मला खूप आवडला, छान आहे ताईंचा. आता मला प्रेस करायला लागेल. हे बघ, मिक्स आहे, कुठली पण लेडीज ह्याच्यावर वापरू शकताय ना. हे बघा, असा ड्रेस मटेरियल आहे ताईंचा. ह्याच्यावरची पॅन्ट ही आहे, पॅन्टीचा कपडा आपल्याला शिवायचा आहे पटियाला. तर दोन मीटर पशी दोन मीटरपेक्षा थोडंसं जास्त आहे अ, कपडा. तर हे दुस दोन मटेरियल आहेत हे आणि ह्याच्यामध्ये फ- थोडासा कलरमध्ये चेंज आहे. आणि हे कशावरचं आहे तर मला दाखवते. आणि हे हे दोन झाले आणि हे पण दुसऱ्याचं आहे, दुसऱ्या ड्रेसचा आहे, त्याच ताई हा मटेरियल आहे. हे बघा, हा पुढचा आणि मागचा भाग कुठे गेला रे पिलू?
क्या कर रही है?
हे असा मागचा भाग का नाही सेम असा आहे तिथं असं.
चिकन हो रही थी.
पिलू, इसका पीछे वाला पार्ट देख तो.
मुझे क्या पता?
इधर इधर इधर, मेरे सिलाई मशीन के पास ठेवलं असेल ना, दे दे तो. ऐसे कलर का है, देखिए, ये कलर का.
दादा, पीछे कोई कपड़ा पड़ा है.
नाही, तर हे बघा, हे छान आहे, तीनशे रुपयामध्ये. एक मिनिट, पिलूला काय घावणार. पिलू, पाणी आ गया देख. थोडासा आता, थोडासा. हां, तर हे आहे. हे मी काय ती सेपरेट कसं झालं माहिती आहे का? ह्याच्यापेक्षा ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त अलग कसं झालं म्हणजे हे हेच पाठवलं होतं अस्तर आणायसाठी मी. हे अस्तर हे बघा ह्याच्यामध्ये. तर जावई बाप्पू ही घेऊन गेलं होतं, मग ह्या पिशवीतच राहिलंय बघा. आणि ह्या पिशवीमध्ये राहण्याचं कारण आणि हे मागचं पार्ट आहे, म्हणजे हे हा मागचा आणि पुढचा, ठीक आहे. आणि हे अजून दुसरा ड्रेस आणि हे दोन पॅन्ट. अरे बापरे, ह्या दोन पॅन्ट आहेत ताईंच्या, ठीक आहे. तर एवढे सगळे ड्रेस शिवायचा आहे आपल्याला खूप सारे. आणि आता बघा, मला सोळा नंबर आपल्यापाशी लय पिलूला मारती आता, मला लय राग येतोय. तर आता का नाही एवढं आणले दहा अकराशे रुपये, हजार अकराशे रुपयाच्या आपल्याकडं मी हुका घेतल्या. इतकं महाग आहे इथं, तुम्हाला काय सांगू. फ्लाईटमध्ये येऊन घेऊ येऊन म्हणजे घेता ये तिकडे घेऊन येता येत नाही म्हणून मी आणलं नाही. तर आता हे ठेवते. आणि असल्या सुया असल्या सुया इतक्या घेतलेत ना, आपल्याकडे दहाची पॅकेट पंचवीसला भेटत होती. आता ही बघा, मला पन्नासचे पाच भेटलेत. एक घेतलं की पंधरा रुपयाला म्हणत होते, पन्नासचे पाच भेटलेत. तर हे बघा किती, हे अकरा नंबर आणि हे चौदा नंबर. चौदा नंबर दिसते ना तुम्हाला, उलटं होईल. चौदा नंबर हे बघा. आता ह्यांना पन्नास पन्नास शंभर रुपयाच्या दहा सुया नुसत्या. आणि ही बघा, ही पंचवीस का किती रुपयाचे हुका आहेत. तर मग सामान भरलेलं सगळं म्हणजे हुका बिकाचंच खतम आहे, नाही तर धागे बिगे एवढे आहेत. आणि घरी गेली, घरी आणायचं म्हटलं की सगळं घेतलं. फ्लाईटमधनं माघारी याचं म्हटलं की कुठं आपलं तिथं कोण ओळखीचं एवढं तर नाही, पण ताई घावलेल्या तिथं आत होत्या, बाहेर कोण तिथं जर आपल्याला सोडायच्या आधी तुम्हाला परमिशन नाही न्यायचं म्हटलं की कुठं ठेवायचं आहे का नाही, त्यामुळं नाही घेतलं. मग आत गेल्यावर विचारलं तर म्हणले आणू शकता. मग काय करायचं, घर तिकडं राहिलं, पुण्यात पोचलो, पुण्याच्या एअरपोर्टवर म्हटलं जाऊ दे पुढच्या वेळी आणायचं. ट्रेनमध्ये सामान घेऊन येऊ शकतो ना, तेवढं आपण फ्लाईटमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. ते सामान आपण फ्लाईटमध्ये घेऊन जाऊ शकत नाही जे ट्रेनमधून पण काही पण घेऊन जा जाऊ शकतो आहे नाही, कारण त्यांचं पण बरोबर आहे, वर्ण आहे.
आपला आवाळात उडायचा आहे. तर माझ्या ताई लोक बोलले ना, खूप मला आनंद झाला माहिती आहे काय. भावना ताई, बाकीच्या खूप बोललेत की अं, आम्ही त्याच्यात बसेन का नाही नशिबानं काय माहीत, पण तू फिरलेस ना, आम्हाला असं वाटलं की आम्ही पण ते जवळनं खूप बघतोय. तर अं, त्याच्यात माणसं किती मे बसते ते पण पाहायला भेटलं. खरंच माणसं एवढं तीनशे, साडेतीनशे, अडीचशे, दोनशे अशी माणसं बसतात. पण आम्ही गेलो तो मोठ्या मोठ्या अं, इंडिगोमध्ये इतके माणसं, मी तर हैराणच राहिली, इतकी मोठी इथं पूर्ण तिथपर्यंत. बापरे म्हणलं, किती मोठी. आणि उंच. मला वाटायचं मी हाईट आहे माझी, वाकाय लागतंय का? कुठली वाकायची? मी आ- माझ्यापेक्षा खूप उंच, हात असं केलं तरी माझा पोचत नव्हता, इतकी उंच असते फ्लाईट. ठीक आहे, तर फिरून या, काय नाही. अं, थोडंसं पैशाचं हे असतं, काय नाही, फिरून घ्यायचं. परत परत आपलं जन्म थोडी येत आहे ना. तर काळजी घ्या. आता शिवण काम स्टार्ट करते. हात दुखायला लागले, थोडंसं बसते शेकत आणि कटिंग करते ड्रेस. ताईंला हवाई खूप अर्जंट. चला, काळजी घ्या. ब्लाऊज तर खूप आहे, साडीच्या फॉलमध्ये खूप या लागलेत आता शिवण्याला, ते उधर येऊ को शिवायला वगैरे आणि ठेवलेत. तर तुम्ही पण या. <laughs> तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. किशा आलाय, किशा. हे बघा किशा. बे एवढी किती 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 ऐस किती ऐस है ना. पप्पी आ गई तुम्हारी?
हाँ.
कहाँ गई थी पप्पी?
उधर रहते.
उधर गए थे? कहाँ?
उधर है ना.
हा, राहिले होते तिच्या वय बसले. आत्ताशी आले, एम एचला गेले होते. तर काळजी घ्या, धन्यवाद.